अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये 7 मे रोजी रामदेववाडी येथे एक गंभीर अपघात झाला. हा अपघात गाड्यांच्या शर्यतीमध्ये म्हणजे हिट अँड रन या प्रकारातून काही धनदांडग्यांच्या मुलांनी केला आणि या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील दोन लहान मुलं, एक महिला आणि त्यांचा भाचा असा चौघांचा मृत्यू अत्यंत गंभीर स्वरूपात झाला. काही काळ या विषयाला वाचा फोडल्या गेली आणि नंतर निवडणुकीच्या काळात हा विषय पूर्णपणे बंद करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी ब्रिगेडने या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेतली. मी, माझे सहकारी शरद भाऊ पांडे, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर धनंजय बेंद्रे, आम्ही इतर सहकाऱ्यांनी या विषयामध्ये हात घातला, रामदेववाडीला भेट दिली. तर 17 दिवस या अपघातामध्ये ज्यांचे जीव गेले त्यांच्या कुटुंबियांचं साधं सांत्वन करण्यासाठी सुद्धा इलेक्शनच्या नंतर कोणी आलं नाही. ही अत्यंत दुःखद आणि मानवतेला कलंक लावणारी बाब आहे. संघटनेच्या वतीने त्यांची भेट घेतल्यानंतर त्या लोकांचं आम्ही सांत्वन केलं, त्यांना विचारणा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला आतापर्यंत कोणी भेटायला आलं नाही. मग आम्ही जळगावात येऊन या विषयाला वाचा फोडली. लाईव्ह ट्रेंड असेल, इतर मान्यवरांनी या विषयाला वाचा फोडून हा विषय पुन्हा लोकांसमोर आला आणि त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातल्या मान्यवर नेत्यांनीसुद्धा आणि वृत्तपत्रांनी याची मोठ्या प्रमाणात दखल घेतली. या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी ब्रिगेडने प्रत्येकाला 25 लाख रुपये मिळालेच पाहिजे अशी मागणी केली. या मागणीची शासनाने अल्प स्वरूपात का होईना दखल घेतली आणि आज प्रत्येकी 5 लाख रुपयाप्रमाणे 20 लाख रुपये या अपघातात जे मृत पावले आहेत त्यांच्या कुटुंबियांना देण्याचे शासनाचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झालेले आहेत. वास्तविक ही अत्यंत छोटीशी मदत आहे. जीव पैशापेक्षा जीव अत्यंत मोठा आहे. कुठल्याही माणसाचा जीव पैशात मोजता येत नाही, परंतु शासनाने प्रत्येकी 25 लाख रुपये द्यावेत अशी आमची आजही ठाम मागणी आहे. आणि या अपघाताला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे, ही सुद्धा छत्रपती शिवाजी ब्रिगेडची मागणी आहे आणि छत्रपती शिवाजी ब्रिगेड याचा सातत्यानं पाठपुरावा करणार आहे. कारण ज्या बंजारा समाजातल्या या कुटुंबावर हा अत्यंत दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे. ते अत्यंत गरीब आणि मोलमजुरी करणारे लोक आहे आणि अशांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी ब्रिगेडने ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतलेला आहे.